स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील शिवाजीनगर पोलिसांनी शहरातील दोन वेगवेगळ्या ठिकाणी जुगार अड्ड्यांवर छापा टाकला. यामध्ये 13 जणांवर कारवाई करून त्यांच्याकडून तब्बल 3,22,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना दिले आहेत. दरम्यान शिवाजीनगर पोलिसांना शहरातील नदीवेस परिसरातील शेळके मळ्याजवळ विश्वनाथ लवटे यांच्या मालकीची शेड असून त्या ठिकाणी बेकायदेशीर जुगार खेळला जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार माहितीची खात्री करून छापा टाकण्यात आला. यावेळी शेडमध्ये पत्त्यांच्या पानांवर पैसे लावून काही इसम जुगार खेळत असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर विश्वनाथ विलास लवटे वय 41 राहणार लिगाडेमळा, अक्षय पाटील राहणार चंदूर, कबीर खतबुद्दीन मोमीन राहणार भोनेमाळ, शरद किशोर पाटील राहणार कबनूर, संतोष हसुरे राहणार कोरोची व तौफिक शेख राहणार भोनेमाळ या 6 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्यांच्याकडून जुगाराचे साहित्य, रोख रक्कम, मोबाईल व मोटरसायकल असा तब्बल 1,50,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. तर इचलकरंजी शहरातील भोनेमाळ खंडेलवाल बिल्डिंगमध्ये जुगार खेळत असल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी छापा टाकून तैसीफ रशीद मुल्ला वय 36 राहणार गोकुळ चौक IGM hospital समोर, अतुल चंद्रकांत पेटकर वय 29 राहणार भोनेमाळ, संकेत उमेश म्हेत्रे वय 29 राहणार जीवेश्वर मंदिरजवळ भोनेमाळ, केतन किरण घोरपडे वय 30 राहणार पाटीलमळा व वरुण जगदीश जगवाणे वय 26 राहणार जैन बोर्डिंगजवळ यशवंत कॉलनी या 5 जणांसह जुगार अड्डा चालक प्रकाश रवींद्र हुंडेकरी व इमारतीचे मालक खंडेलवाल यांच्यावर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कारवाई करून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्याकडून 1,72,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शहरात पोलिसांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार अड्ड्यांवर छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. या दोन कारवाईत एकूण 13 जणांवर जुगार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्याकडून तब्बल 3,22,000चा मुद्देमाल जप्त केला आहे.